नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळा रेडी केलेला आहे, ते गळा कशा प्रकारे अटॅच करायचा आहे ते दाखवणार आहे. हे Readymade गळा असा पॅचवर्क जे भेटते ते आणलेलं आहे. आपलं नॉर्मल ब्लाऊजला आपल्याला लावायचा आहे. हे मी पाठीचा भाग आहे, बॅक साईडला स्टिच मारून, दाब स्टिच मारून पलटवून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर आता मी हे रेडी गळा असा आलेला होता, खाली चौकोन होता असा, मी हे कट केला आणि हे वाली पट्टी होती दोन्ही स्लीव्जला लावण्यासाठी आलेली आहे. हे इथं वरच्या साईडला अशा प्रकारे होते इथे जॉईंट. आता हे फ्रंट साईडचा गळा आलेला आहे आणि हे बॅक साईडचा. आता ह्याला मी एवढ्या दूर अंतरावर कट करून घेते. हे पेपर कॅनव्हास असल्यासारखा आहे, त्याच्यावरती हा आहे. तर मी आता हे एक्स्ट्रा जे आहे ते कटिंग इथून करून घेत आहे. हे कट करून लावता वेळेस तुम्हाला दाखवते कशा प्रकारे अटॅच केलेलं आहे ते. आता हे मी गळा एक्स्ट्रा जे पण आहे ते असं दुरूनच कट करून घेतले. आता हे पूर्ण स्टोन वर्क आहे, Readymade बनवून भेटलेला आहे. चला तर मग हे लावू, ह्याचे फायनल मग लुक पाहू. आता हे बॅक साईडने आपल्या इथे नॉच आहे गळ्याचा. तर आता मी ह्याच्यावर ही पट्टी ठेवून घेतले आणि आपल्याला आता हे इथून दुरून इथून कट करून घेते. हे इथून असं आकारावर हे कट करून दाखवते. माझं फोन होल्ड करायचं नाही आहे, तुटलेला आहे. तर मला आता हाताना असं दाखवितच तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे. तर जेवढं मी थोडं थोडंसं गॅप माझं कटिंग वगैरे करता वेळेस, शिवता वेळेस फोन बाजूला ठेवून करून तुम्हाला दाखवते. हे पहा, असंच गळा मार्क नाही केला काय नाही. आता हे अशाच प्रकारे ठेवले याच्यावरती आणि कट करून घेतले. आता ह्याला स्टिच करते. अशा प्रकारे मी वरच्या साईडला थोडंसं सोडले इथे हे जॉईंट करण्यासाठी, शोल्डर जॉईंट करण्यासाठी उलट्या साईडनं लावत आहे. उलट्या साईडनं सिंगल टंचनं स्टिच करून घेते. ती एक स्टिच मारून घेतले. आधी एक स्टिच मारलेली आहे, पण याचा असा गॅप जरा जास्त दिसते, त्याच्यासाठी मी आता याच्या अजून एक जवळून एक स्टिच घेते. थोडंसं वरच्या साईडला टंचन वर करून हळूहळू इथे स्टिच घेत आहे.
फायनली हे असं जवळून मारलेलं आहे. आधी खूप गॅप होता, हे इथे स्टिच येत होती. हे मणी खूप मोठाले आहेत, मणी खूप मोठे असल्यामुळे इथे स्टिच येत होती. आता ती थोडीशी टेन्शन वर करून इथे घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मोती किती मोठे आहेत. बघा एवढ्याले मोती आहेत. हे टेन्शनला सुई खालच्या साईडला लागत नव्हते. आता हे राहिलेला एक्स्ट्रा मी हे गळा व्यवस्थित कट केला, पण हे शोल्डरमध्ये मणी तुटू नये म्हणून मी थोडंसं हे खाली घेतलेलं आहे, म्हणून हे गळा थोडासा वाढलेला आहे. गळा कट करून समोरल्या साईडला पलटून घेते. उलट्या साईडला स्टार्ट केलेलं होतं आपण. हे आता एक्स्ट्रा आहे ते नॉचेस देऊन समोरल्या साईडला अशा प्रकारे पलटवून घेते. हे बघा आता पलटवून घेतले. पलटवून घेऊन आता इथं दाब स्टिच मारायची आहे. इथं दाब स्टिच मारायची आणि हे राऊंड भाग आहे इथे थोडे नॉच देऊन याला असं आतमधल्या साईडला फोल्ड करून इथून स्टिच देते. तर अशा प्रकारे हा गळा रेडी होतो. मग वर्क आपल्याला वर्क करायला टाईम नसेल तर असं पॅच आणायचे आणि असं अटॅच करायचे. खूप छान सोपी आयडिया आहे. आता हे माझ्या मावशीच्या मुलीचंच आहे ब्लाऊज. तिचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी हे ब्लाऊज हिरवं बनवायचं होतं, तर ते रेडीमेड असलं पॅच वर्क आणलेलं आहे. वर्क छान आहे कुंदनचा, बघू शकता किती छान वर्क आहे. हे बघा हे स्टोन, ही वाली एक लेस खूप छान वाटली मला हे आयडिया. तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. आता हे झाल्यावरती फायनल लुक स्लीव्सचं वगैरे फ्रंटचं सर्व एकदा दाखवून देते मग मी. हे बघा फायनली हे असा गळा झालेला आहे. मटका गळा शेप होता, मटका गळ्याचा शेप आलेला आहे. खूप छान झालेला आहे. इथे डोरी अटॅच करायची आहे. खूप छान झालेला आहे. आता याचा स्लीव्ज राहिलेला आहे, स्लीव्जला लावायचं आहे फ्रंट गळ्याला. तेच आपण झाल्यानं फायनल लुक दाखवते.
सुनो,
हे आता स्लीव्जला राहिलेलं होतं, स्लीव्जला पण लावलेलं आहे.
I love you. अब तक जिंदगी दिलचस्प नहीं लगी.
अशा प्रकारे हे स्लीव्जला पण अटॅच केले. स्लीव्जला गॅप कमी होता कपडा, तर हे फोल्ड करण्यात थोडंसं आता हे बाकी मी हात शिलाईने थोडंसं मध्ये ढकलून देते. स्टिच बसणं चालली. तर आता हे झालंय स्लीव्सचं पण. आता राहिले फ्रंटचं. फ्रंटचं करते. फ्रंट भागाला हे लावायचं आहे फ्रंटला.
हे फ्रंट साईडचं पण आपलं बसवून झालेलं आहे. आता थोडंसं इथे प्रेस करून टक्सचं आहे, टक्स मारायचे आहेत. आता ह्याला प्रेस करून फिनिशिंग देऊन आता ह्याला टक्स मारते. हे आता स्लीव्ज बॅक फ्रंट पूर्ण झालेला आहे. स्लीव्जला पण पफ स्लीव्ज बनवलेले आहेत अशा प्रकारे. बाकी हे पूर्ण झाल्यावर फायनल लुक दाखवते. दुसऱ्या दिवशी हे सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी 10:30 वाजता मी मशीनवर 10 वाजताच बसले. मशीन वगैरे साफ वगैरे करून मला तर अर्धा तास झाला. तर इथे मी एक पिको फॉल करायची आहे साडी आणि याच्यावरचं ब्लाऊज आहे, अर्जंटमध्ये आलेलं आहे, ते शिवायचं आहे. काल रात्री 8, 8:30 वाजता आलं आहे. तर ही कटिंग करून स्टिच करायचं आहे. तर सर्वात आधी मी पिको फॉल करून घेते. ते शेवाळी कलरचं जे पण ब्लाऊज होतं त्याचं मी लास्टला दाखवते अजून. त्याच्यानंतर अजून एक पण ब्लाऊज शिवायचा आहे. स्लीव्जला डिझाईन आहे, बोटनेक डिझाईन आहे त्याची, ते पण दाखवते. तर हे पिको फॉल करत होते. अर्जंट आहे, 12 वाजेपर्यंत मला ब्लाऊज आणि साडी दोन्ही रेडी करून द्यायचं आहे. फायनली ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही झालेली आहे. कटिंग करताना व्हिडिओ घ्यायला लक्षात नाही आहे, स्टिचिंग करायला. तर हे फायनल हुक वगैरे लावून पूर्ण रेडी झाले. पण ब्लाऊज रेडी करून ठेवले, कस्टमर आले नाही. जर आपण नाही केला असतं तर कस्टमर आले असते. अर्जंट सांगितलेलं होतं त्यांचं, आपण अर्जंट केलेलं आहे. साडी पण पिकोफॉल झालेली आहे. आता राहिलेला आहे अजून एक ब्लाऊज, ते ब्लाऊज करून तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ दाखवते किंवा करता वेळेस पण थोडा थोडा दाखवते.
कामयाबी की इस खुशी में रेशमा को शामिल करने के लिए उस दिन जब मैं फॉरवर्ड प्लेटून से नीचे की तरफ आ रहा था, रास्ते में मुझे रेशमा मिली।
आजच्या ह्या त्याच व्हिडिओमध्ये मी हे घेतलेलं आहे, दुसऱ्या दिवशी करत आहे. थोडं थोडं घरचं काम आवरत आवरत, गावावरून आल्यानंतर घरचं आवरत आवरत हे ब्लाऊज शिवत आहे. तर जास्त कंटिन्यू बसणं होत नाही आहे. तर हे काल जे शेवाळी ब्लाऊज होतं ते रेडी केलेलं आहे. शेवाळी ब्लाऊज तुम्हाला दाखवते सर्वात आधी. हे शेवाळी कलरचं हे मटका गळा रेडी झालेला आहे आणि हे दोरी अशा प्रकारे काठाची आहे ती लावलेली आहे आणि स्लीव्सला पण आहे.
मोतीची ते पॅचवर्क जे होता ते लावलेलं आहे. स्लीव्ज अशा प्रकारे केलेले आहेत, पफ स्लीव्ज. त्याच्यानंतर मग एक अर्जंटमध्ये ब्लाऊज साडी होती, याच्या आधी दाखवलेले तेच केलेले आहे. मग रात्री मंदिरला वगैरे जाऊन येऊन राहिलेलं होतं. मावशीच्या इथं पण गेले होते करंजी वगैरे करायला. ते झाल्यानंतर येऊन संध्याकाळचं आपलं घरातलं अजून फराळाचं करून हे ब्लाऊज शिवले. हे ब्लाऊज बोटनेकमध्ये आहे. बॅक साईडला आता याचे स्लीव्ज कंप्लीट करायचे आहेत. स्लीव्ज तुम्हाला दाखवते कशा प्रकारे करायचे आहे. स्लीव्जला हे अशा प्रकारे गॅप 2 इंचाचा घेऊन असा 5 इंचाचा हाईट घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये हे इथे कट करून इथे लेस अटॅच करून आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे आणि इथं फक्त मेन फॅब्रिक लावायचा आहे. एवढा नेटचा कपडा लावून डिझाईन करायचे आहे. तर ह्याची डिझाईन करू चला आता. ते होल्डर खराब झाले. हे बघा, हे इथे 2 इंचाचा गॅप घेतलेला आहे खालच्या साईडने आणि अशा हाईट 5 इंचाची घेतलेली आहे. ही अशी क्रॉसमध्ये 2 इंचापासून 5 इंचापर्यंत जेवढा आहे तेवढा घेऊन इथे हे कट करून घ्यायचं आहे, मार्क करून. सर्वात आधी हाईट आणि फ्रंट साईड शेप देऊन कट केलेला आहे. त्याच्यानंतर हे अशा प्रकारे कट करून आता ह्याचा मेन फॅब्रिक असा आहे. वर धर. मेन फॅब्रिकचे स्लीव्ज असे आहेत. तर आता हे आपल्याला फक्त एवढंच पॅचच घ्यायचा आहे इथला खालच्या साईडला आणि एक लेस आणलेली आहे, ती लेस लावायची आहे. ही लेस आणलेली आहे, ही अशा साईडने अशी लावायला कटच्या. आता ही तुम्हाला करूनच दाखवते. सर्वात आधी तर हे आपल्याला पॅच लावायचे आहेत. स्लीवच्या हाईटच्या हिशोबाने आधी प्लेन कापड कट करून घेऊ. स्टॉप कर. सर्वात आधी आता हे मेन फॅब्रिक हे कट करून घेतले. आता इथे मेन फॅब्रिकवर आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. हे या साईडला अशा प्रकारे स्टिच करायचं आहे.
आता स्टिच केलेला आहे. इथे पलटून घ्या, कट करून नॉच करून पलटून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे नॉच करायचं आहे. हे आतमधल्या साईडला पलटवून घ्यायचं आहे. इथे दाब स्टिच द्यायची आहे. स्टॉप. इथे आता दाब स्टिच मारून झालेली आहे आणि हे कट करून दाब स्टिच झालेली आहे. आता हे वरच्या साईडने हे साईडने पूर्ण स्टिच करून घ्यायचे आहे. हे मधला कपडा हे सेंटर काढून हे एक लावून घेऊ. मग आपला हे डिझाईनचा भाग पूर्ण रेडी होतो आता. इथे खालच्या साईडला फोल्ड येईल. हे सेंटर पार्ट ठेवून इथे स्टिच करून घ्यायचे आहे. इथे आतमधल्या साईडला असा आपल्याला अर्धा इंचाचा फोल्ड पाहिजे. खाली एक पट्टी लावून अशा प्रकारे फोल्ड करून घेऊ. सर्वात आधी लेस लावते. स्टॉप कर, चालू हे आधी आता इथे आधी लेस लावून घेते, त्याच्यानंतर खालच्या साईडला फोल्ड करते.
केलो.
इथे व्यवस्थित कोना आला पाहिजे.
परत इथे अजून एक स्टिच द्यायची आहे साईडने. स्टोन आहेत त्याच्या अलीकडच्या साईडनंच देत आहे मी. इथे स्टोन आहेत, स्टोनवर शिलाई नाही येणार. आता मेन फॅब्रिकची खाली पट्टी तयार करत आहे. अस्तरची असल्यावर तेवढी इथे फिनिशिंग नाही दिसणार म्हणून मेन फॅब्रिक घेतलेला आहे. इथे अर्धा इंचाचा गॅप आपण खालच्या साईडला आणि वरच्या साईडला जसं सोडतो तसं सोडलेलं होतं याला. आता आतमधल्या साईडला फोल्ड करून घेते. फायनल हे स्लीव्सची पण डिझाईन झालेली आहे. हे इथे पट्टी लावून मधल्या साईडला फोल्ड केले. आपले मेन फॅब्रिक जरा बारीक कपडा आहे, नाजूक, तर आपल्याला इथे नाही दिसणार, व्यवस्थित दिसणार. जर आपण ते लावलं असतं अस्तर तर सेम असं दिसलं असतं. तर अशा प्रकारे स्लीव्सची डिझाईन झालेली आहे. कशी वाटली कमेंट करा. आणि ह्याच्यानंतर आता हे पूर्ण ब्लाऊज झाल्यावर, रेडी झाल्यावर एक वेळेस दाखवते.
फायनली आता हे एक ब्लाऊज जे स्लीव्ज वगैरे म्हणलं होतं ते झालेलं आहे ready. Back side boat neck, स्लीव्सची design खूप छान झालेला आहे ब्लाऊज. आवडला असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओला भेटू. बाय.